बाई, माझा नवरा तर किती दिवसात ना आलाय. माझ्या आई बापाकडे जी पाठवलं त्याला चीजच झालंय, माझ्या तर जीवनातच चीज झाल्यावानी वाटायला लागले. फक्त आता एवढंच की तो पेता कामा नाही बाया त्या सुन्याच्या नादी लागून. अन किती ग भारी गजरा घेऊन आलाय माझा, देख ना. हा अ हिरो, अहो कुठं?
हिचा काय मध्येच डोक्याला ताप. काय रे,
इकडे या लवकर.
अवघड आहे गाड्या तुझं एक का नाही समजतच नाही कुठं चाललं की आडपायामध्ये.
आड पाय म्हणजे मी का तुम्हाला अर्धा पाय घालते का मधी?
हो गंगे, तू अशी माझ्या हो सांगते का नाही कुठेतरी प्रेमाने वाक्य मस्त संग.
आव प्रेमाने म्हणजे एवढा सकाळच्या पारी एवढी इनी बिनी घेऊन आली. अहो, तवाच माझं दिल तुमच्यावरती फिदा झालंय बघा.
गंगे, मला बी दारू सोडून आल्यापासून लय भारी वाटतंय.
हाय का नाही?
आणि असं चार दिवस तिकडं होतो का नाही तर चार महिने असल्यागत, चार वर्ष असल्यागत, असं चाळीस वर्ष असल्यागत वाटत होत.
हा हा. अयो. अगं बया बया, काय करायचं आता या नवऱ्याला माझ्या? बरं ऐका की मी काय म्हणते, तुम्ही एवढं नटून थुटून चाललाय कुठं?
अगं माझ्या दुसरा मित्र आहे का ती त्याने आहे त्या पलीकडच्या गावातला, त्याने मला बारा हजार रुपयाची नोकरी बघितली.
हा, कुठला दुसरा? हा. बर. किती?
येताना सांगितलं माघारी ये जरा कडक होऊन.
हा.
मग हे नवीन कपडे बिपडे सासऱ्याने घेतलेले घातले, आता चाललोय.
अयो अयो, माझ्या बापाने घेतलाय वय ड्रेस.
मग काय,
अगं बया, हम्म, पोरीला कधी चांगलं लुगडं घेतलं नाही न जावायला एवढं चांगलं चांगलं ड्रेस.
मग मला दुकानात नेलं, तुला पाहिजे तर घे बॉटल.
होय, बर बर, लय भारी आहेत.
हा मग घेतला.
बर मी काय म्हणते, किती हजाराचं काम लागलंय तुम्हाला?
बारा हजार रुपयाची नोकरी आहे.
होय.
हा.
अहो मला खुरपून सुद्धा इकडं कामात काय ते रानावनात जरी काम केलं ना तरी एवढा मला पगार भेटला नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. हा, मग मी काय म्हणते, फक्त ऐका, तो सुन्या जर तुम्हाला दिसला बघा, सुम सुन्या जर तुम्हाला दिसला त्याच्या पायतानाकडे बघायचं नाही आणि त्याच्या मुसकाडाकडे बी बघायचं नाही.
हम्म. हम्म.
हा
अगं कशाला संशय मध्ये राहते, मी नाही दारू पिणार, नाही पिणार, नाही म्हणजे नाही.
हा, आणि जर पिल्यावरती काय मग, जर पिलं ना तुम्ही, हा सोरचिट्टी देत असते बघा तुम्हाला कायमची.
कशाला सोडचिटीची गरज आहे, दारूच पित नाही. जाऊ का मी?
मा ऐका, माझ्या आई बापानं कशाला तुम्हाला नेला होता तिकडं व्यसन मुक्ती केंद्रात नेला होता दारू सुटावी म्हणून, आणि एक तर सुटली आता कशी का होईना, आणि जर तुम्ही त्या सुन्याच्या नादी लागला का नाही, हा मग माझं च- माझं चप्पल असणार आणि तुमचा गाल, हा लक्षात राहू द्या फक्त.
हम्म. हो जाऊ का दुसरं भरल्यावर?
नाही नाही नाही, जावा जावा, दुसरं कोण भरायच्या आधी तुम्ही जावा आणि काय फॉर्म बिर्म असेल ते लिहून द्या तिथं.
हा हा जाऊ का मग?
हा जावा जावा, नीट जावा. गोंगे, ह्या नवऱ्या माझा काय भरवसाच नाही बघ. ह्यो नासक्या सोन्या जर दिसला आणि ह्याची जर मती जर फिरली फिरली की फिरलच, मग त्या आड्यावर जात्याला आणि दारूच डोसत बसाल. मला तर असं वाटतंय ह्या नवऱ्यावर आहे का नाही डोळ्यात तेल घालून आहे का नाही नजर ठेवायला लागते बघ तुला, त्याशिवाय आहे का नाही गत्यंतरच नाही. हो.
आयला आता गावात सुन्या बी कुठं भेटतोय काय माहिती. आणि मॅडमनं दुकान टाकलंय वाटतं. मला हेच दुकान दिसतंय मॅडम. हा मॅडम बी तिथंच आहे. चला ह्याच्यापासूनच सुरुवात आज.
बया सामान संपत आलंय, उधारी तर कधी वसूल व्हायची काय माहिती. पैसे सुद्धा नाही तर सामान आणायला मला तर. आता हे कशाला आला अजून? एक तर अख्ख्या गावाने माझं सगळं उधारच नेलंय, ह्याची अजून माझ्या उधारीत भर का? काय खरं नाही बया. गंगेने कुठे लावला होता?
मॅडम
बोल की राजा भाऊ.
कधी टाकलं दुकान?
तू इथं गावात नाही, तुला माहिती नाही, लय दिवस झाले टाकलंय.
भारी झालं बरं का दुकान टाकलं ते.
भारी झालं, पण उधार काय सुद्धा मिळणार नाही.
मॅडम मी अजून एक शब्द बी बोललो नाही तुमचे, मी स्तुती करतोय भारी टाकलं म्हणून.
स्तुती नको, स्तुती करूनच सगळ्यांनी लुटलंय माझं दुकान. काय बघतोय तसं?
काय काय ठेवलंय काय काय नाही मला लागतंय ते बघाय नको का?
तुला लागतंय तसलं काय ना, दारू बिरू नाही ऐकत मी.
हा मॅडम दारू कशाला, कुठे गोळ्या बिस्किट हीच लागलं तरच येणार ना. बरं ऐका की गंगीने का नाही पन्नास रुपये सांगितलं.
हा कशाला?
आता मला माहित, तुम्ही फोन करून विचारा.
ए तुझ्या बायकोनी सगळी उधारी ही दिली, मी आता उधारी बंद केली. पैसे तर नाही तर नाही तर उधार सुद्धा सामान नाही माझ्याकडे.
अहो तिच्या पोटात का काहीतरी इथं दुखतंय, गोळा आल्या ग झालं आणि रडती आलंय.
होय, मग तिने मला कसं काय म्हणली नाही?
हं म्हणून फोन करून विचारा की. हा मॅडम किती उशीर उभा करता, द्या की पैसे.
देऊ का नको बाया?
हा द्या.
बरोबर. हा
हे काय चक नाही काय?
ए चकना नव्हती, फरसाना हाय.
अयो किती क्वालिटीचा फरसाण आहे.
मग चांगलं क्वालिटीचं चिकतो आम्ही, काय तसला कुचका फिसका भुसार माल विकत नाही.
होय अरे भारी आहे भारी आहे.
हो पण ऐक, पन्नास रुपये घेऊन चकण्याचं नाव करतो ना, दे इकडे माझं माघारी पन्नास रुपये.
हा अहो मॅडम मी दारू बिरू पेत नाही आता.
हा
सासरीने मला आहे का नाही व्यसन मुक्ती केंद्रात दोन महिने ठेवलं होतं, दोन महिने.
हा
कस काय दिसतोय आपण, नवीन कपडे घालून पाठवलंय सासरीने आपल्याला.
हा एकच नंबर.
हा जाऊ का?
हा हा जा जा.
हा चला जातो.
बया ह्या मॅडमने तर कशाला बोलावलंय मला काय माहिती. हा गेल्या वेळेस मी म्हणली होती मॅडम लापशी केल्यावर मला बोलवा. ह्या बाईने लापशी बिपशी केली का काय मला खायला बोलावती. चल गंगे चल पटदिशी चल.
अ, वहिनी अ, कुठं इकडं कुठं चाललाय फास्ट?
आला काय रे बोक्यावाने आडवा तू काळ्यावाने? हा मग काय काळ्या बोकावर कसा आडवा जातो तसाच आडवा जातो मला प्रत्येक वेळेस.
आता काय संबंध आहे तवा? आपण वहिनी चांगल्याने विचारलंय राव दिरानं की कुठं चाललाय एवढं लगबगीनं.
आव ती जायचंय मला, बोल पडदेशी तुझं काय काम आहे ते.
अयो हा केसला गजरा आणि हिन यो हवा चालली हा.
ए मग काय का करू नाही काय
नाही नाही पण अं, माझा दोस्त नसतो ना हरण हिन हवाच आहे राव तुमची.
दोस्त नस. अयो गंगे ह्याला काय माहिती नाही काय आलाय तो.
मग लका काय बोलताय वहिनी?
नाही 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 काय बोलत नाही. अरे ती जरा मॅडमने बोलावलंय म्हणून म्हणली ये म्हणून आली म्हणलंय पाच मिनिटात.
म्हणजे मॅडम काय जेवाय बोलावले काय?
हा अरे आलं का लाळ चाटत नुसती? हा लाळ गळ्या. अरे तुला काही कळत नाही का रे? बाया बायांचं काहीतरी असतं जरा सिक्रेट पॅन. हा
आता काय मॅडम दोघी लय भारी सिगरेट मध्ये बोलणार असल्या घेतला का?
मग म्हणून तर मला अरे फोन करून बोलवून घेतलंय मॅडम मला.
हो म्हणजे अं, हा विषय हार्ड दिसतोय का तुमचा.
लय गंभीर आहे विषय. बर जा, आलाय तसा माघारी जा बर का, माझं डोकं काय फिरवू नको. हा हा
बरं ऐका की अं, कधी यायचं राव ते राजाभाऊ कधी येणार आहे माझा दोस्त?
अरे तू हाय का नाही जोपर्यंत तुझ्या गावात तुझं काळ तोंड करत नाही का नाही तोवर मी त्याला बोलवतच नसते बघ इकडं.
हा माझं तोंडच काळ आहे, फक्त सकाळची पावडर लावतोय तोंडाला, एवढाच विषय आहे माझा.
हाय विषय तेवढाच आहे तुझा. अरे तुला आहे का नाही जी सूट होता का नाही ते करायचं असतं सुन्या, तू नाही तसलं धंदा करतो का नाही म्हणून सगळ्या गावाचं बोलणं खात असतो कुत्र्यावानी.
हा
हा
दोस्त माझा येऊन द्या, पहिली बायको बदलायला लावतो लय डोक्यात अंदर.
अरे कसा कसा तोडवतील, जा नाही तर लवकर फटदिशी.
हो का जावा ती मॅडम बोलावती, मी बाय काल काल करत राहते गावात.
हा जा जा कर तिकडं तोंड काळ तुझं. आलाय तसं कुठं चाललाय वहिनी मोडा घालाय.
बया गुंगीला किती उशीर झाला मी फोन केलाय, लगेच येते म्हणली, अजून कस काय नाही आली, काय कळच नाही मला तर.
ओय मॅडम दिसते का? ओ मॅडम मॅडम अगं थांबा की. अहो कुठं चाललाय मला बोलवून एवढं लगबगीनं?
अगं किती उशीर झाला तुला मी फोन केलाय.
अहो घरातली कामं चालली होती मॅडम, आता काय लय हातातलं काम सोडून लगेच तुमच्याच मागं पळत सुटू का?
होय की, पण मी काय म्हणते माहितीये का,
लगेच बोलवलं, सांगा की काय झालंय मॅटर.
तुझा नवरा आला होता दुकानात.
हो कशाला?
अगं लय खटाखट मध्ये आलता, दारू सोडली त्याने.
अहो मग काय मॅडम, माझ्या आई बापाने तिकडे नेला होता त्याला त्या व्यसन मुक्ती केंद्रात, माहिती का, दोन महिने ठेवला होता म्हणून तर आता खटखटीत झालाय.
हो नाही म्हणत होता तसा, पण अगं माझ्याकडून पन्नास रुपये घेऊन गेला ते.
हा होय कसं?
हो
अहो मॅडम द्यायचं काय द्यायचं कशाला होतं, द्यायच्या अगोदर मला सांगायचं नव्हतं का फोन करून गंगे मी बाबा पैसे देते देऊ का नको, नाही तर काय.
अगं त्याने मागितलं पैसे, आता मी काय करू सांग बरं.
एक तर तुमचा धंदा किती बसलाय तुम्हाला माहिती.
हो
हा मग कशाला तुम्हालाच कळलं नाही, तुमचंच बाणाव डोकं नव्हतं म्हणल्यावर काय करणार? हा हो इथनं पुढे जर तो दहा रुपये लागला ना तुमचं माझं भांडणच होणार आहे मॅडम.
हाय की अगं बरोबर आहे. अगं असं काय, एक तर माझं पैसे बी गेलं आणि वरनं तूच मला भांड.
हा मग काय, मला सांगितलं नाही तुम्ही पैसे देताना, असं पैसे द्यायच्या अगोदरच फोन करायचा होता, गंगे तुझ्या नवरा आलाय पैसे देऊ का नको.
अगं चांगला दिसतोय दारू सोडलेला म्हणून ग.
होय अहो दिसतंय तर, मला तर असं जीव वावळून टाकावासा वाटतंय त्याच्या.
हो नाही नाही बरं झालं बरं.
हो का गजरा सुद्धा आणलाय मॅडम.
अयो मग काय तर.
हा सकाळच्या पारी चला की जाऊ आपण,
हो हो
चला पट. मॅडम अहो कोण होत ते? मला तर सरपंच म्हणे दिसला.
अगं सरपंचाने दिसलं नाही, सरपंचच आहे ती.
अहो खरं का काय?
हो
अहो कुठली बाई घेऊन घेऊन आला येऊ आता?
तुला माहित नाही सरपंच कसला आहे.
अहो लय नासका माणूस आहे मॅडम.
अगं तुला माहित नाही गावात ह्या सरपंचासारखं नसतो. मला त्या दिवशीच म्हणत होता पोरगी लय माझी मम्मी मम्मी करते, बायको करून आला काय?
हा. अयो मॅडम, अहो अहो ह्याचं वय आहे का लग्न फिग्न करायचं? पोरगी लग्नाला आली, ह्याचं काय भानबिन गेलं का काय? हा
मला तर वाटतंय काठी तो बायकोच करतोय बघ हे.
नाहीतर काय. अहो टाकला टाकल्यावरची केस गेली की म्हणा उडून. किती वेळा बायका करतोय कुणास ठाऊक. चला मॅडम.
आईला तास झालं पाणी लावलंय रानात, पाणी का अजून कडेपर्यंत आलं पण नाही, कुठं दिसत नाही पण पाणी.
कसं येल कसं येल पाणी?
लका तुम्ही कोण पाहुणं?
आम्ही का नाही राजा, ह्या गावचा राजा.
हं.
हिथलं जे पाणी बिणी आहे का नाही, हिथलं खचखोल का आम्हाला माहिती आहे, मला आणि सोन्यालाच फक्त.
हा हो, पण सरपंचांनी तसं काहीच सांगितलं नाही आम्हाला, आणि तुमचं आणि माझं काहीच नाही, सरपंचाने ठेवलंय आम्हाला इथं.
ह्या का पाहुणं, तुमचं नाव काय सांगा आधी.
हं. अण्णा नाव आहे आमचं.
अण्णा गन्ना इंडोगंडा आहे का नाही?
हं. हं.
मला काय म्हणायचंय, तुम्ही तिकडून इथं कामाला आला, मग आम्ही कुठं जायचं, बाहेर गावी?
हा, मला काय माहित नाही, सरपंचाने ठेवलं. मला झाली गडबड, बाजाराला जायचं, महिना झालं सांगत होतं आमचं चाललेली चर्चा, कामाला राहा कामाला राहा, ते आता राहिली या.
बर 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 चालतंय, तुम्ही जावा बाजारला मग, जावा जावा.
जाऊ का मग?
म्हणजे मी इथं दोन महिने नाही तर गावाने हिराडा केला का सरपंचानी लगेच माणसं ठेवाय चालू केले. आता मी आलोय राजा, बघू कोण कसं काय काय करतय. आख्या गावाचा नाही वाजवला बाजा तर नाव सांगणार नाही राजा. हा आयला.
अगं गंगे चल की तुझ्या नवऱ्याला शोधायचंय ना.
अहो मॅडम, नवरा कुठं जाणार आहे गाव सोडून तवा? अहो आता आपल्या पूर्ण कोण गेलं?
सरपंच.
हा सरपंच आणि त्याच्याबरोबर ती नटी कोण होती ना, मला ते डोक्यातच बसले. अगोदर आपण सरपंचाच्या घरी जाऊ आणि बघू की मला ती बघायचीच हिरोईन कोण आणली त्याने एवढी देखणी जार.
होय अगं मग काय गाडी कशी बसली होती बघितलं ना?
हा हो चिटकून चिटकून बसली होती.
हो
चला अगोदर पहिले सरपंचाच्या घरी जाऊ, चला पटकीने.
चल की, सरपंच नसेल ना?
असेल की असेल नसेल आपल्याला काय करायचं, बघू तरी, तिला तर बघाय भेटेल. हो मॅडम, कसं सो कुठे येतो, कोण दिसेना झालं घरात.
हो इकडं बी कोण नाही, दार तर उघड आहे.
हा अहो ती हिरोईन कुठे गेली? त्याला तर तिला तर बघायला आलोय आपण.
होय की, वर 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 असेल का?
अहो मॅडम, मी तर कधीच बघितलं नाही वरचं त्यांचं घर.
हा
चला की आपण बघून येऊ.
चल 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 हळू चला.
आता गं बाया, कोण ग घरात शिरले? हा
अयो जर वास बीस लागला ना त्या भवानीला तर येईल ताना ताना करत.
I I वर कुठं? या खाली इकडं, अजून भाकरी येवायच्या तर तवरच आल्या वय मागायला. या खाली.
आम्ही कोण आहे म्हणून काय विचारतात, तुम्ही कोण आहे ते सांगा पहिलं.
आता ग बाया, मी सरपंच नाही, कोण आहे?
अयो, सरपंच. अजून मतदान व्हायचंय, न्याय निवाडा व्हायचाय, तोवरच हे बाय म्हणते मी सरपंच नाही, मग मी बी सरपंच नाही.
पण माझा नवरा सरपंच म्हणलं मी सरपंचीनच झाली की गावची.
अयो, मग सरपंचाने लगीन केलं काय?
आणि तुम्हाला माहित नाही लगीन केलं का नाही ते?
अयो, नाही मला माहिती. काय अहो मॅडम, किती मस्त काय अहो सरपंच येऊ. हा सांगितलं
मग काय?
नीट नीट बोला माझ्या नवऱ्याला, माझ्या समोर नीट बोलायचं.
ते टकल्याला काय नीट बोलायचंय तवा. अहो तुमचा नवरा किती नस काय का नाही तुम्हाला काय माहिती तवा.
तुम्हाला काय कुणी आमंत्रण दिलं काय घरात या? माझ्या माझ्याच घरात येऊन माझ्याच नवऱ्याला बोलताय. तुम्हाला आमंत्रण दिलं काय? चालता वा घराच्या बाहेर, परत यायचं नाही.
नीट बोलायचं माझ्याशी.
आणि नंतर यायचं म्हणलं ना तर बेल वाजवून यायचं, यायचं नाही.
नंतर यायचं म्हणजे अख्ख्या गावाला विचारायचं गंगेची हिस्ट्री काय आहे, तुझा नवरा सुद्धा सांगल.
ती गंगी घरी, ती गंगी घरी, माझ्या घरात नाही. गंगी तिच्या घरी, माझ्या घरी नाही.
होय, तुझ्या तिच्या घरी काय, मी तुझ्या घरी एवढं धडधाकट धडधाकट आली की गंगी.
ती चालता व्हायचं घरात बाहेर, पण दुसऱ्याच्या घरात येऊन भांडायची गरज नाही. चालता व्हायचं. आलता कशाला?
आलता कशाला म्हणजे आम्ही तुझ्या नवऱ्याकडे आलो होतो, कशाला आली वासकिनी मग?
मग आता नवरा माहितीये, नवरा आहे का घरात माझा? मग नवरा आल्यावर यायचं, आणि ती पण बाहेर, घराच्या बाहेर, घरात नाही अजिबात.
होय, घराच्या बाहेर तू कोण का नवीन सांगणारी? हा
आता हे माझं घर म्हणल्यावर
गंगे थांब जरा, अ थांबा, अजून ओळख व्हायच्या आधी ही बाई तर भांडायच लागली.
हा नाहीतर काय, त्या सरपंचाने हिच्या नवऱ्याच्याच कानावर घातलं पाहिजे मॅडम पहिलं. हा वासकीर नाव कशी काय पाहिजे ती एखाद्याच्या
मग काय तर.
तुम्ही कस काय वासकीर्ण दुसऱ्याच्या घरात नाही शिरताय?
मग
तुम्हाला काय पद्धत बिद्धत आहे का नाही? बेल वाजवायची, मग बघायचं कोण आहे कोण नाही. डायरेक्ट तुम्ही कुणाच्या पण घरात भिकाऱ्याने शिरताय.
भिकारी म्हणजे भिकारी म्हणजे काय का तुम्हाला भिकारी भिकारी दिसतोय काय?
हा मग भिकारी जाई तर काय?
जाऊ दे, मरू दे, त्या सरपंचाला बघू, चल आपलं.
काय सरपंचाला काय सरपंचाला सांगणार आहे हिला मॅडम धरावं मला मॅडम तुम्ही.
जावा चालता बाबा घराच्या बाहेर बर.
हा, धरा.
चालता बाहेर,
अश्विनीला तुमची करते का नाही इकडं? हा मग माझं नादच करू नको ग तू. हा पुराच करीन मग ना.
घरात यायचं नाही, बाहेर चालतं व्हायचं. माझ्याच घरात येऊन मलाच भांडतीय, तुझा काय संबंध आहे? तू घरात ना बाहेर जायचं.
ओय, काय संबंध आहे?
ए चल.
त्या सरपंचाला येऊ दे, तुझं कसं नऊ मारा ते तेरा करते बघ तू.
हा जा जा, परत येऊ नको अजिबात घरी माझ्या. आणि विचारल्याशिवाय तर येऊच नको. येते ते कुठनं पण भिकारणी घरात नी.
मॅडम तुम्ही मला धरले हो म्हणून ती वाचली नाही तर तिच्या झिपरीचा घालाच घातला असता मी.
अगं कसली सरपंचाने बायको करून आणली अगस्त
अहो माझ्याशी भांडणारी आणि माझ्यावर वाद घालणारी अजून फायदा व्हायची.
पायदा व्हायची झाली, सरपंच घेऊन आला तिला.
अहो मॅडम थांबाव, तिला कशी बी बघते का नाही तुम्ही, चला की नंतर घरी तिला दाखवते बरोबर काय गंगीचा हिसका आहे ती. हा बसा इथं.
आयला गावातली ले नाव होत सरपंचाला, पण सरपंच त्यांना माहिती नाही एवढा चाबरा आहे ते. सोना राजा देखील नाव होत व्हायचे नाही. अगं बाया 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 बा त्यांच्या उराव सरपंचाला लगीन केलं का ना, नात करायचं ना अजिबात. <laughs> लगा ए पोरा इकडे कुठं?
म्हणलं लयच निवांत बसलाय कडकची कपडे घालून,
अगं सरपंच आहे म्हणलं कडक राहणारच की.
सेंट बिंट मारलाय.
ए बघ कसं काय.
सरपंच राव काकातला गांजर वास येतोय.
ए आत्ताचा वास आला का पाचशे रुपयाचा बाटलीचा वास आहे.
पाचशे रुपयाची बाटली.
मग
आंघोळ करता का नाही नीट?
ए काय बी म्हणत जाणू कारभार नाही तांबरून आण.
धरा, झालं वाटतं तुमचं चालू.
सरपंच लग्न केलं काय नवीन?
ए पोरा, मी गावची सरपंच नाही, कळलं का तुला?
कळलं ना तुला?
सरपंच मग काय जेवणाचं नियोजन?
काय लागा पोरा, हे का पहिलं लगीन आहे दुसरं लगीन आहे माझं?
दुसरं.
हा अजून तू इथं थांबली होय, जात
आधी तर बोलवायचं ना जा.
काय आहो सरपंच, लाडू तरी बनवायला हवा.
का लगा देतो की लाड तुला मी.
सरपंच लग्नात काय टोपीन काय नवीन आणली काय?
हा मग आता लग्नात आता दिले सासरे घाला नको होय.
टकलं कसलं गुळगुळीत आहे.
<laughs> बस
थांबा थांबा थांबा, मला बघू द्या आधी. ही काय त्यात नाव हरबीर घालताना काचलं बिचलंय.
नाही नसलं काय नसलं अजिबात. अयो अयो कुठे गेला? अयो अयो खरं कुठे साप आहे काय? घाबरेला तो सुद्धा त्याचा कातडच करतो. अयो डुप्लिकेट साप मी ह्यालाच बेलू. हे जायला हे जाय साप आहे तिकडे. मी होतो खरं कुठे झाया येऊन ते घाबरतो तर कातड करतो. शायचे मोठं त्याच्या तिकडे.
ला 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 भारी वाटत असेल बरं का कालवडीला. सरपंच काय ना आलाय काय, दोन दिवस झालं गावाच्या बाहेर गेलाय आणि मला नुसती कालवड सकाळी फोन करून सगळी धुऊ म्हणून लवकर येतोय म्हणून. आणि कालवडीचं नाव बी काय ठेवलंय माझ्या त्यानं, राणी. आला का माझ्या बायकोचं नाव ठेवलं, नेहमी मला खिजावतो सारखा. लका ही बारक्या का आलाय इकडं?
अरे काय लागा सिन्या तू गळ्यात दूध बसलाय?
कर
लका सरपंचानी लग्न करून आलाय सरपंच.
काय?
हो मग काय.
अयो सरपंच लका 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 म्हणजे दोन दिवस झालं गावाच्या बाहेर गेला होता तो.
हो
तू हो पुढं आलोच, ही कालवडी एवढी धुतो आणि लगेच आलो.
बर बर ये ये.
लका गावा मला कालवडी धुयाला लावले ते आणि शो लग्न करून आला ना, आम्ही असंच फिर फिरतोय गावात रणकेवानी. जातो मध्ये तिकडं.
लका मी गावात नाही तर गावात एवढा मोठा बदल. हा आणि त्या सरपंचानं बी आमच्या उरावर नवी गाडी आणून ठेवलाय वय. आम्हाला काम मिळेल का नाही? हा त्याला हाकलूनच देणार नाही मी.
राजूभाऊ कवा आला?
अरे मी सकाळीच आलो या.
होय
हा
बर काय मुहूर्तावर आलाय तुम्ही? आज गावात डीजे आणि तोफान आहेत.
हा म्हणजे मी आलोय म्हणून डिझेल तो बघा
तुम्ही नाही राव, सरपंच नवीन लग्न केलं या.
काय म्हणतोय?
हो
सरपंचानं नवीन लग्न आयला
हो.
कसली बायको केली असेल ती बघायला जावं. पण एक गोष्ट आहे लका, मी माझ्या बायकोपाशी तीन महिने नाही, ती माझ्यापाशी तीन महिने नाही. मग तू विचार कर, माझ्या मनात असलं कधी आलं नाही आणि सरपंचाने लग्न केलं.
तर जाऊ दे ते सरपंचाचं, आपण जायचं बायको कसली बघाय.
हा हा चल, मला बी बघायचं.
चला चला.
बरं ऐक की, हे सगळं खरं झालं.
हम्म.
सोन्या कुठं आहे? सोन्या?
सुने आता तिकडेच गेला असेल, मी त्याला म्हणलेलं की सरपंचाने नवीन लग्न केलंय म्हणल्यावर.
होय, मला पहिली सोन्याची गाठ घ्यायची.
हो.
चल.
बर चला लवकर जाऊ आपण.
हा.
काय करतो पहिले गायच्या पण चुनापुडी मॅडम कुठे घेतो. हो मॅडम, अहो तेवढी गायच्या पण चुनापुडी इथं का बसला या?
गायछाप तुझ्या तोंडावर छाप उठवील बघ आता.
हो हाय का?
ए गब्बस की गिरायक आहे की माझं.
द्या द्या द्या, लय गिराईक आहे.
काय करा माहिती का, एक गायच्या चुनापुडी आणि आपल्या ती नवीन तुमची वही का नाही त्याला मांडून ठेवा लगेच पडदुसण्या.
हा हा हा.
घ्या. म्हणून मी ऐका नाही म्हणत होती देऊ नका म्हणून, कळलं का? ही बी आयला नसक उदारीवरच.
नाही नाही, माझ्या चुनापुडीवर तुमचा काय विषय आला लगेच वहिनी?
ए अजिबात उधार बिधार भेटणार, एक तर आम्ही टेन्शन मध्ये आहे.
हा
टेन्शन मध्ये अल्ला का तुम्ही गावाला आता टेन्शन देता या.
मग
हा, तुला माहितीये का सरपंचाने नवीन बाय आणली या.
काय? अरे ती छोट्या मला म्हटलाच होत तरी, छोट्या म्हटला सरपंचाने लगीन केलं या.
होय, काय म्हणलं छोट्या? अरे तुला माहिती का, ह्या मॅडम आमच्या दोघीची गाठ पडली, भूमी दिवशी गेले का आमच्या बघून आमच्याकडं गाडीवरती, माहिती का?
काय? हा होय,
सगळ्यात महत्वाचं सांगू का सुन्या, सरपंचाने असली बायको आणली, हिला सुद्धा ऐकली नाही, घराच्या बाहेर हाकलून काढला मा दोघीला तिने.
काय?
हो मॅडम, असं म्हणू नका.
हा
सुन्या तुला माहिती का, मॅडमने मला धरली नाहीतर तिला ऐक नाही लोळावलीच असती खाली गंगी नाही.
हा
या
पालती घालून तुडवाय पाहिजे होती तुम्ही.
हा, ह्याला म्हणतात माझा लाडका धीर.
अरे तुला काय कळत का, भांडणं लावायच्यात का?
काय का लोक म्हणजे या गताळे बाईच्या नादी कोण लागतंय का? ती कसं काय लागली बाई?
अरे दू काय झालं असतं माहितीये का, ह्या दोघी झोपली असत्या, हे एकीमेकी सुटून मलाच मारलं असतं दोघीनी.
हा, माझ्या हो, हे काय कुत्रा चावला आम्हाला तुम्हाला माराय.
बरं आता काय करू माहिती का, मी बघितले ना तिचं तोंड काळे का गोरे नकटी वकटी, डायरेक्ट काय करू माहिती का, तुम्ही चला मी आहे की.
हा बघा, नाहीतर तिची तावडीत देशील आणि आम्हाला मार खायला लावशील.
लोक भाऊजाईला का असतो ना. हा आणि मग
भाऊजी लय लाडाचा भाऊजी. होय हो मॅडम, पण मला एक गोष्ट सांगा हो, ती माझा नवरा आलेला सोन्याला काय माहिती नाही का हो?
हा नाही माहिती.
हा अहो म्हणजे एवढं चांगला एवढा
नाही
ए यार काय कुच कुच कुचबुच कुचबुच करताय तुम्ही असं?
टणटणीत आला.
नाही नाही.
गजबज नाही नाही नाही, बरं चल की आपण जाऊ सरपंचाच्या घरी.
हा हा माझ्या वहिनीला बोललाय काय तू?
आणि तो पुढं पुढं आम्ही माग.
चल
हा
म्हणजे मी मार मोहर मी खायचा का?
हा
नाही नाही नाही, मी हाय की.
लोका असल्या दोन,
वय
वहिनी काय वहिनी कशाला केली?
हा ह्या दोन वाघीन जर असताना म्या पुढे जायची गरज काय?
बरोबर आहे तुझं.
हा चल
चल
चल सोन्या.
चला
अरे चल की जरा पटापटा उठ, चल का का पाय.
वहिनी, मी आलोय तुमचा राव दूर असताना काय भ्यायची गरज आहे सरपंचाला?
होय दीर असताना जेवण खाऊन आलाय का घरनं?
हा व्हायला वहिनी घ्यायचं का जेवण जाऊन?
हा
बघ आहे का पुढे घालणार आहे आपल्याला ही आता तिथे गेल्यावर.
आहे का कसं आहे?
म्हणजे आम्हाला पुढं घालून आम्हाला मार बसवणार आहे का तू?
कोण मारतय?
मग अशी ती बाई जी बोलली का नाही, ती आता जास्त बोलायला लावणार आहे ती आपल्या ह्यांची.
हा
नाही नाही नाही, तुम्ही चला फक्त माझ्या माग चला चला तुम्ही.
काय चला तुम्ही.
द्या आवाज फटदिशी सरपंचाला.
हा, द्या
होय, बारीक आवाजात बोलू, मोठ्या आवाजात बोलू?
अरे मोठे बोलव की.
वहिनी असल्या भीतो काय तवा. सरपंच, ओ सरपंच, अहो, या लवकर बाहेर.
कोण आहे? काय काम आहे? अरे देवा, आल्या वया परत आणि मागत करी दारात.
अयो, म्हणजे का भिकार नाही ते काय तवा? होय का?
म्हणजे तुला आम्ही काय भिकारणी दिसतोय काय? मगाचपासून काय आम्हाला जेवण बे- भेटलं नाही काय?
नीट नीट पद्धतीने बोल, नीट सरपंचाच्या बायको बरोबर बोलाय बोलते आणि नीट बोलायचं.
आम्हाला पद्धत शिकवते ती कशी बोलते या?
हो
मगाशी बी आणि घरातच गेले की डायरेक्टच कुणाच्या बी घरात कशी जाते ती कशी?
बरं ऐका की
हा
गेले असतील बघाय सरपंच आहेत का घरात?
मग बाहेरून बेल वाजवायची काय पद्धत असते का नाही?
हा?
काय शिकवलंय का नाही ह्यांना कुणी?
आता काय अडाणी माणसाला काय
हा?
हा
माहिती नसते त्या बेल वाजवायच्या काय खेड्या गावातल्या माणसाला एवढं माहिती असतं का?
बाहेर उभं राहून तर
आणि एवढं कशाला बोलायचं या?
बरं आता ऐका की, पण तुम्हाला माहिती आहे का तू डायरेक्ट म्हणते सरपंच नाही मी.
हो मग
हा
हा मग लग्न लावून आणलंय सरपंचाने मला इथं, मग सरपंचीनच
काय तर तुला काय सांगितलं मगाशी मी?
ते ऐका की काय करा माहिती का, सरपंचाला आवाज द्या आणि सरपंचाला बोलवा.
झाली ना.
अ, सरपंच बाहेर याव तुम्ही. आयला म्हणजे गावात दोन दोन सरपंच.
नाहीतर काय, या लवकर बाहेर.
अगं का काय भरला कालवा बोखर बिन काय मी? हा हा
सरपंच तुम्हाला आता सांगतोय, गाव उगाच पेटलं नाही त्यात तुम्ही जळून खाकवाचा. इकडे या, पटांगणाला या.
झालं काय गावाला पेटायला?
आज काय व्हायचं ते होऊ द्या.
हा
हा या इकडं असं, इकडे या असं पटांगणाला तुम्ही.
ए कर बरं, तुम्ही या इकडे.
हा
कोण पोरी?
मग सरपंच नाही
हो बाया.
मग बायको म्हणल्यावर काय म्हणणार आहे ते?
ते.
होय सरपंच, आम्ही इकडे गावभर रणक म्हणून फिरतोय या, आणि बाहेर लगीन करून घ्या आला.
हा
हा
लका दोन वर्ष झाले मी बोंबडे फिरतो का तुमचं तोंड शिवलं होतं होय? हा
बरं होय सरपंच, तुम्हाला पटलं का?
काय झालं?
हा तुम्ही गावचा विकास करायचा सोडून तुमचा स्वतःचा विकास करत बसलाय तुम्ही. हा हे तरी तुम्हाला पटाय पाहिजे होतं.
एकट्या दिवस का तुम नाही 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 एकट्या दिवस तुम्ही काय झोपला होता का सरपंच उपास?
हा दोन दोन बायका करताय तुम्ही, गावातल्या पोरांचा काय विचार केला का? त्या पोरांनी तुम्हाला सहकार्य केलं त्याचं?
हाय का ना किती दिवस झालं की?
आ, बरोबर आहे.
मग तुम नाही नाही मग तुमचे पट्ट आहे मला. मग एकट्या दिवस दोन वर्ष झालं स- सरपंच उपाशी मेला तेव्हा नाही कळलं तुम्हाला?
मग काय तर
हा
मग काय
पण
का
लय
नाही नाही
सरपंच उपाशी मिळाला.
उपाशी मेला.
बर का, पण सरपंच अं, बायको का तुमच्या का गावाला भांडासाठी आणली का?
हा नुसती गावाला नुसती गावावरती सोडली तुम्ही वळू सोडले वाणी.
कोणाला बाय
डायरेक्ट घरात शिरते ते हे तर डायरेक्टच घरात शिरते.
परत
कुणाच्या बी घरात शिरायची काय पद्धत असते का नसते?
कुणाचं बी नाही घर.
हा
आम्ही निवडून दिलाय सरपंचाला म्हणून आमचा हक्काचा सरपंच आहे तो.
मग काय सरपंच सरपंचाचं काय घर तुमच्या नावावर करून दिलंय का?
हा
द्यायचं का?
आम्ही म्हणलं काय आमच्या नाव, आमचा
पण
मग
हक्काचा सरपंच, आमचं मतदान घेतलंय सरपंचाने.
थांबा, ए ऐका की सरपंच, तुम्हाला माहिती आहे ना काय अडचण पडली सरपंचाच्या दारात, काय गरज पडली सरपंचाच्या दारात, काय आमकतम करायचं म्हटलं की दुसऱ्या माझ्या येऊन घेऊन जातो का ना आम्ही?
नाही पण दारात यायचं का घरात डायरेक्ट शिरायचं? घरात यायची परमिशनच नाही आता, बाहेर न बोलायचं.
सरपंच मला तुम्ही काय म्हणलं आता? तू माझ्या पोरी समान आहे म्हणलं होता का नाही?
हा म्हणलं होतं की. हा
हा मग तू कवा बी काय राजराला ये माझ्या घरी, तुला मी मदत करणार का नाही? कोण म्हणलं होतं?
ती ह्याच्या आधी
तुला एकटीला ये म्हणलं होतं का तुला साऱ्या गावाला बाहेर घेऊन ये.
ती बायको करून आणली ना, तिचं तोंड तेवढं आवरायचं आणि मग आम्हाला बोलायचं.
नाही नाही ह्याच्या अगोदर यायचं होतं घरात, पण आता दारातनच बोलायचं. आता घरात नाही एंट्री अजिबात,
अयो
हो बघितलं का कशी बोलती वाचा वाचा तुमची
दारातनच बोलायचं.
बरोबर आहे सरपंचीचा, बरोबर आहे.
बायको? काय बरोबर आहे?
बोलायची काय पद्धत आहे का?
माझ्या घरातला गेला काय तुमचं घेता?
हा होय.
सरपंच बर का सरपंच, ही बरोबर नाही लगी बायको आली गेली की बायकोच्या पदराच्या आड दडणं.
हा.
हा पडतं गाव कशाला तुम्हाला दिलंय ताब्यात?
सरपंच काय ऐकून गेल का? सगळ्या बायांनी बायकोला बोललेलं ऐकून गेल सरपंच?
हो, मग काय तर, मग काय तुझं आम्ही ऐकून घ्यायचंय बाई गं.
नीट नीट व्यवस्थित बोल, सरपंचनी बरोबर बोलते, व्यवस्थित बोल.
सरपंचाने, मग काय तू काय मला
मग दारातच यायचं ना, मग घरात शिरायचंच नाही.
वहिनी, लावा ताकद.
नाही, नाही.
अरे अशी जी ताकद लावील का नाही, गुंडाळा चालाय पण लागल.
लावा तुम्ही.
हा.
हिला काय धरा, हिला बघताय काय?
हा, धरा हिला.
वाडा,
हिला, हिला,
वाडा, धरा, धरा.
मला कुठं धरताय?
लका, सरपंच बायको केली गेली की पदराच्या ना बायकोच्या दडायचं.
तिला धरा, तिला. सरपंच बायकोला ताब्यात धरायची, नाहीतर मग गंगी कशी ना तुम्हाला बी माहिती ना, गावाला बी माहिती. काय म्हणायचंय मॅडम?
अयो.
हा.
अयो माझा दोस्त कोण दोस्त झाला गेला का माझा?
अरे नेसके ते सकाळी आलाय बस गप.
अयो वहिनी तर नुसती लावा राजा बा.
आईला ही दोघं गावात आले का कायला काय कांड होतंय आज, आणि आले की मला पाडलंच त्यांनी.
अयो अयो नास कसं कसले असले जगाच्या आगाने मिठी मारतोय माझ्या नवऱ्याला कधी न भेटल्यावाने, जणू काय मेलेल्या जिवंत झाला. आता ह्याला दाखवतेच बरोबर.
कंबरट मोडलंय वाटतं माझं. बया कुठं ह्या बायांच्या नादी लागली बाया, नसती आली तरी बरं झालं असतं, टुकुर फुटलं.
बाद झाली तुमची मिठी.
मिठे घालतंय माणसं पाडत तर.
म्हणजे सरपंच पडला काय तुम्ही?
मग काय?
अरे आम्ही तिघीच्या तिघी पडलो इकडं.
होय.
गोस गंगे, तो बघितलं का तुझा नवरा डुलतोय?
हा बोलतोय मॅडम. वा वा इकडं जरा, वा ताई तुम्ही बी इकडं.
नाही नाही वहिनी डुलतो काय, माझ्याशिवाय तो पिऊच शकत नाही दारू. हा
होय, काय झालं?
काय नाही, ते ही बाई कोण आहे ते बघतोय मी.
होय.
हा.
नाही खालीवर खालीवर झालं बघताय मगाचपासून तिला.
हा सरपंच राहिला काय गावाची नवी?
हा
हा
राजेभाऊ तुम्हाला म्हणलं नव्हतं हीच आहे ती सरपंच.
होय.
नाही नाही नाही, तुमचा वास कसा काय येतोय तोंडाचा बरं एवढा?
हा. ते
नाही नाही सेंट मारला असेल वहिनी त्याने.
ए तू त्याची बाजू घेऊ नको, तुला खलासच करीन नाही तर मी.
अजून पिलो मी नाही, मी तो वर लगेच माझ्या बाजू आला.
हा तू पेलाय का नाही खरं बोल बरं.
गंगे, एक ऐक.
हा. हा.
मी तुला खरं सांगू का खोटं बोलू हे सांग आधी.
खरं सांगू का खोटं बोलू? खरं खरं सांग मला काय झालंय ती.
लय जुना माझा सोन्याच्या बी आधीचा मित्र भेटला.
बघ हा.
म्हणजे माझ्या आधीचा भेटला होता काय?
हो, आणि त्यांनी मग नाईन्टी सांगितली.
मग शंभर टक्के पियाला येऊ.
तुझ्या तर आता अरे काय तुला तुला ह्यासाठी ह्यासाठी पाठवलं का?
बायको
ह्यासाठी पाठवलं होतं का? ह्यासाठी पाठवलं होतं का? हा? माझ्या माझ्या आई-वडिलाकडं?
वहिनी ऐका की, असं असं एवढं मारते का? नवी कापडाची खराब झाली का नाही?
तुला बी तुला बी घेते पायाखाली या. तुला बी तुडवते.
तुमचा नवरा बायकोचा.
ऐ, कळत नाही, कळत नाही, कळत नाही. एवढा दिवस एवढा दिवस कसं झक मारायला पाठवलं होतं का तुला?
गावचं राजकारण जसं काही गटकारण गावाला नाही गावपण, या गावाला नाही गावपण.
उठ, उठ,
रोज काय पण,
तुला काय तुला ऐकायचं नाही का?
काय पण, रोज रोज काय पण.